सर, एका पंपाला किती टाकायचं?
B904 झालं. हा,
एका पंपाला किती टाकायचंय?
एका पंपाला 4 ml ते 8 ml. युट्यूबला कोणी मला फॉलो केलं?
लिटरला का
युट्यूबला कोणी बघतंय? युट्यूब कोण बघतंय माझं?
हो सर. एका हो सर, एका पंपाला का एका लिटरला?
एक बघा बरं, लाईव्ह आलं का? हा, एका लिटरला, सॉरी, एका लिटरला 4 ml ते 8 ml. नाही दाखवते. आलं आलं, एक लाईक आलं. झालं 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 झालं. ठीक आहे. B904 एका लिटरला 4 ml ते 8 ml, 1 लिटरच्या हिशोबाने, बरोबर. पुढचं घ्या, कोर्सोलिन TH एका लिटरला 10 ml.
किती दिवसांनी फवारायचं?
हे तुम्ही रोज फवारू शकता किंवा आठवड्यात एकदा फवारलं तरी चालतं. माणसांवर, खाद्यावर, खाद्याच्या भांड्यावर, पाण्याच्या भांड्यावर, कुठेही फवारू शकता.
तर पक्षी असताना चालतंय, पक्षी असतानाही.
एका लिटरला
पक्ष्यांवर फवारा, कुठे फवारा, काही विषय नसतो.
तर एका लिटरला किती आहे?
एका लिटर. हा, हो, B904 आपण हे केलं होतं ना मित्रांनो. ट्रेनिंगला लोक आलेत आणि त्यासाठी लाईव्ह आलो होतो. झालं कोर्सोलिनचं लिहिलं. Potassium permanganate, potassium permanganate 5 gram 1 litre पाणी. संध्याकाळचे वाजले जवळपास 7. अजून आम्हाला भरपूर काही गोष्टी शिकायच्या आहेत. लेट झाले खूप, तरी पण ठीक आहे. हे सुद्धा आपण फवारणी करू शकतो. शेड धुवायला याचा वापर करू शकतो. ठीक आहे.
झालं. बऱ्याच ठिकाणी हे पाणी प्यायला सुद्धा देतात. एखाद्या लिटर मध्ये नॉर्मल एखादा खडा टाकायचा आणि तो पक्ष्यांना पाणी प्यायला तुम्ही देऊ शकता. ठीक आहे. हा क्लीनर आहे, 2 ml ते 10 ml पर्यंत तुम्ही काय करू शकता, पक्ष्यांवर फवारायचं नाहीये. समजलं? 2 ml ते 10 ml. पक्षी खाद्याची भांडी, पाण्याची भांडी, पक्षी याच्यावर कुठे फवारायचं नाहीये. ठीक आहे. हा, अरे कशा ते काय माशा आहेत ना, माशा आता इथे माशा बसल्यात, या माशा बसल्या, बरोबर आहे. आता तुम्ही काय करायचं, याच्यावर फवारायचं. समजलं?
जमिनीवर फवारलं चालतं का?
हा, सगळीकडे फवारायचं, सगळीकडे फवारून घ्यायचं. शेड आता बघा त्याच्याने कसं पॉइझन जाऊ शकतं पक्षाला आणि मॉर्टिलिटी होऊ शकते, मग ती टाळायची आपल्याला.
फक्त भांडी, खाद्य आणि
मग तुम्ही बाकीचं आता समजा इकडे सगळे पक्षी बाहेर गेला, पूर्ण शेडमध्ये फवारू शकता. ह्याच्याने काय होणार आहे, इकडे इकडे भिंतीला समजा जे मच्छर असतील, माशा असतील किंवा ते ढेकूण असतील किंवा इतर गोष्टी असतील, जो पिसवासारखे असतील किंवा त्यांची अंडी असतील, त्यांचे लार्वे असतील, हे सगळे आपल्याला काय करता येतात, याच्यामध्ये मारता येतात. समजलं? यासाठी आता काय केलं, बुटॉक्स, जू पिसवांसाठी बुटॉक्स. आता जर 2 ml ते 10 ml पर्यंत तुम्ही हे वापरू शकता. तसं बघायला गेला तर कंपनी 1 ml सांगते वापरायला, पण त्याच्याने एवढा रिझल्ट तुम्हाला येत नाहीये. जर हे करून पण फवारून पण जर तुमच्या इथे याला पण कोंबडीवर फवारायचं नाहीये. जर कोंबडीवर तुम्हाला जू पिसवू जास्त प्रमाणामध्ये असतील तर काय करायचं, त्या याच्यामध्ये टबमध्ये किंवा बाल्टीमध्ये कोंबडीला बुडवायचं, पूर्ण बुडवायचं नाहीये, डोकं वरती ठेवायचं आणि पूर्ण पक्षी ओला होईपर्यंत ठेवायचा. त्याच्यानंतर हे कधी प्रयोग करायचा, तर दुपारी 12 ते 4च्या मध्येच प्रयोग करायचा. ज्या टायमिंग मध्ये भरपूर असं ऊन असतंय त्याच्यामध्ये पक्षी व्यवस्थित सुकला गेला पाहिजे. समजलं? नाहीतर संध्याकाळ झाली, घेतल्या सगळ्या कोंबड्या बुडवायला, जो पिसवा राहिल्या बाजूला, सकाळी कोंबड्याच नाही राहिल्या, आहे का नाही? हा, संध्याकाळी बुडवल्या तुम्ही,
आमचं झालंय तसं. सकाळी सकाळी गेलत.
गेल्या का? किती गेल्या?
50.
50 गेल्या. एकदम भारी उपाय. ठीक आहे. बघा औषध आहे, कसं मारायचं, काय करायचं, डिटेल मध्ये गोष्टी सांगितलं तर होतं. नाही तर बघा त्यांना माहिती नव्हतं त्यांच्या गेल्या कोंबड्या, बरोबर आहे. 12 ते 4च्या मध्ये काय करायचं, कडक ऊन असेल तर, पाऊस चालू आहे आणि 12 ते 4 वाजलेत तरी करायचं नाहीये, ऊन असेल तरच करायचं. कोंबडी व्यवस्थित सुकली पाहिजे. ठीक आहे.
आता फवारणीची औषधं संपली, नाहीतर वायमेरॉल हे पण फवारून टाका, भरोसा नाही आहे का नाही? तर हे वायमेरॉल आहे किंवा मल्टीस्टार आहे, हे काय काम करतं तर विटामिनची जी काही कमतरता असते ती पूर्ण करायचं काम हे करतं. तुम्ही आठवड्यातून एकदा, आठवड्यातून दोनदा देऊ शकता. तुमच्याकडे पक्षाचं वजन वाढत नसेल, तुमच्याकडे अंडी प्रोडक्शन प्रॉपर येत नसेल किंवा तुम्ही चांगलं खाद्य वापरत नसाल तर पाण्यामार्फत तुम्ही मल्टीव्हिटॅमिन्स हे पक्ष्यांना देऊ शकता.
वायमर.
देऊ शकता आठवड्यातून दोनदा.
सर.
तुम्ही काय काढलं इकडे? अच्छा, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. हिमॅक्स ट्यूब काय काम करते? पक्ष्यांना जखम झाली असेल, जखमेवर काय होतं की माशी बसते किंवा जखम झाली त्याला दुसरी कोंबडी काय करते, रक्त लागलेलं असतं, लाल कलर पक्ष्यांना अट्रॅक्टिव्ह असतो. म्हणून तुम्ही बघितलं का कधी खाद्याची भांडी हिरव्या कलरची बघितली तुम्ही? लाल कलरची भांडी असतात. म्हणून पक्षी काय करतो, जखम झाली की लगेच त्या ठिकाणी दुसरा पक्षी अटॅक करायला सुरुवात करतो आणि अक्षरशः पक्षी जातात. मग ते होऊ नये यासाठी काय केलं तर पक्षी वेगळा ठेवायचा. त्याच्यानंतर काय करायचं, हिमॅक्स ट्यूब लावायची. त्याच्याने काय होतं, जखम तुमची बरी होते, माशी लागत नाही, किडे पडत नाही. बरोबर आहे. तर आपण ती गोष्ट लक्षात घेणं गरजेचं. Eye drop काय काम करतात? डोळ्याला फेस येत असेल, डोळ्यात घाण होत असेल किंवा डोळा सुजत असेल, डोळ्याचे इन्फेक्शन होत असेल तर ते बरं करायचं काम काय करतं तर I drop करता. I drop मध्ये काय देऊ शकता, बेटनिसॉल देऊ शकता, सिप्लॉक देऊ शकता, अजून इतर वेगवेगळ्या कंपन्यांचे मेडिसिन तुम्हाला भरपूर असे I drop आहेत. वेगळं पक्षासाठी वेगळं असं काही बनवलेलं नाहीये, माणसांचे आहेत ते तुम्हाला वापरायचे. एकदा I drop फोडला की एक महिन्यानंतर तो रिपीट वापरायचा नाहीये, तो तुम्हाला फेकून द्यायचा आहे. समजलं? किंवा जे छोटी जी ट्यूब यायची तीही तुम्ही घेऊ शकता, त्याच्याने तुम्हाला ठीक आहे.
कॅल्शियम. कॅल्शियम का दिलं जातं? पक्ष्यांमध्ये लंगडेपण येऊ नये यासाठी. त्याचबरोबर पक्ष्यांनी जास्तीत जास्त अंडी दिली पाहिजेत यासाठी आपण काय केलं पाहिजे, तर पक्ष्यांना एक दिवसाआड किंवा तुमच्याकडे अंडी प्रोडक्शन कसं आहे त्यानुसार तुम्ही काय केलं पाहिजे, कॅल्शियम दिलं गेलं पाहिजे. ठीक आहे.
पाण्यातून द्यायचं नाही.
2.5 ml 1 litre पाणी, 2.5 ml 1 litre पाणी या हिशोबाने तुम्ही काय करू शकता, कॅल्शियम पक्ष्यांना देऊ शकता, जेणेकरून पक्षी लंगडे पण कमी होईल किंवा पक्षी अंडी चांगली देतील, अंड्याचं वरचं कवच चांगलं येईल. बऱ्याच वेळा असं होतं की अंड नरम येतं, मग ते अंड नरम तुमच्या इथे येणार नाही, म्हणून कॅल्शियम देणं गरजेचं आहे. तुमच्या वेगवेगळ्या प्रकारच्या भरपूर अशा कंपन्या असतात, त्यानुसार तुम्ही देऊ शकता. मी तुम्हाला रेफरन्स देईन की तुम्ही कॅल्कोफॉस वापरा, जेणेकरून तुमच्याकडे चांगला रिझल्ट येईल. साधारण तुम्हाला 500-600 रुपयाला 700 रुपयाला काहीतरी बॉटल येते 1 लिटरची, ती जर घेतली तुम्हाला अंडी प्रोडक्शन चांगलं येतं आणि बाकीच्या बऱ्याच गोष्टी चांगल्या येऊ शकतात. ठीक आहे.
कधी कधी द्यायचं सर
हा
ते केव्हा द्यायचं काय टायमिंग?
गौरव.
देऊ शकता ना, एक दिवसाआड, आठवड्यातून एकदा दोनदा असं देऊ शकता. ठीक आहे. आता पाणी शुद्धीकरणाचं औषध, पाणी शुद्धीकरणाचं औषध, वॉटर सॅनिटायझर. बरेच रोग हे पाण्यातून पक्ष्यांमार्फत येत असतात, ते रोग येऊ नये. बऱ्याच वेळा इकोले सारखे रोग येतात जे तुमच्या पक्ष्यांचे पाय सुकणं, कलेजीला व्हाईट कलरचे लेअर येणं किंवा पक्षी अचानक मरणं किंवा सुकून मरणं, अशा बऱ्याच गोष्टी अशा ह्या होत असतात. त्याचबरोबर पाणी जर चेंज झालं तर पक्ष्यांना सर्दी होणं, असे बरेच जे असतात हे रोग तुमच्या इथे जास्ती करून पाण्यापासून येत असतात. आणि यासाठी आपण काय केलं पाहिजे की पाणी शुद्धीकरण करण्यासाठी आपण रोज वॉटर सॅनिटायझर वापरलं गेलं पाहिजे. किंवा जर हे वापरायचं नसेल तर तुम्ही ॲक्वागार्डचं किंवा बाकीच्या गोष्टी तुम्ही हा सेमच येते.
सरकार देऊ शकतो आपण सरकार.
10 लिटरला 1 ml वापरायचं आहे. 10 लिटरला 1 ml. तुम्ही विचार करा, 10 लिटरला 1 ml टाकायचं आहे. त्या गोळ्या आपण गावठीला नाही वापरत सर, कारण कसं आहे क्वांटिटी आमची खूप कमी असते,
सर, क्लिमटॅप काय करते?
तेच काम करते. पण कसं आहे, तुमच्याकडे पक्षी आहेत 1000, तुम्हाला ते दिवसाला 190-100 लिटर, एवढं तुम्हाला 2-2 हजार लिटर तुम्हाला करायची गरज नाही असं.
ठीक आहे. शेवटचे इंजेक्शन, जो पहिलं इंजेक्शन दिसतं तुम्हाला ते आहे झेंटामायसिन. तुमचा पक्षी सुस्त झालाय, काय झालंय तुम्हाला समजत नाहीये, काय करायला पाहिजे कोणी सांगत नाहीये, अशा वेळेस तुम्ही काय करू शकता, झेंटामायसिन तुम्ही देऊ शकता. छोट्या पक्षाला 0.2 ml, मोठ्या पक्षाला 0.5 ml. त्याचबरोबर आज दिलं तर उद्याही तुम्ही देऊ शकता. साईडला जे दिसतं ते अमॅकासिन टामिक आहे, याच्यामध्ये अमॅकासिन नावाचं कंटेंट असतो. तर जर तुमच्याकडे पक्ष्यांना भरपूर सर्दी असेल, कंट्रोलच्या बाहेर होत असेल, अशा वेळेस तुम्ही अमॅकासिनचा वापर करू शकता. आणि 0.5 ml मोठ्या पक्ष्यांना, 0.2 ml छोट्या पक्ष्यांना. आज दिलं तर उद्याला द्यायचंय, म्हणजे एक दिवस गॅप देऊन द्यायचंय, एक दिवस सोडून अल्टरनेट द्यायचं आपल्याला, समजलं?
नाव काय सर आपलं? नाव?
कामिक अमॅकासिन
किती द्यायचे परत? 0.2 ml.
0.2 ml छोट्या पक्षाला, 0.5 ml मोठ्या पक्षाला. पाण्यातून नसतं सर, हे इंजेक्ट करायचं, इंजेक्शन आहे. हा ठीक आहे. आता आपण वॅक्सिन कसं करायचं ते बघूयात.
टॉमी सुस्त झाल्यावर द्यायचं का?
हा,
पक्षी सुस्त झाला तर टॉमी द्यायचं.
पक्षी खूप जास्त मॉर्टॅलिटी होऊ शकतो. अंड कसं काय करायचं ते सांगायचं राहिलं. हे अंड आहे, अंड्याला दोन बाजू असतात, एक गोलाकार एक निमुळती. जवळपास ह्या गोलाकार भागामध्ये जवळपास 12,000च्या आसपास काय असतात, होल असतात. मी सांगत नाही, तुम्ही गुगल करू शकता. ठीक आहे. याच्यामध्ये काय असतं, याच्यामध्ये एक हवेची पोकळी असते आणि त्या पोकळीतून काय करतं, याच्यामध्ये जो जीव तयार होतो त्याला एम्ब्रियो बोलतात. म्हणजे जे चिक्स तयार होतं त्याला एम्ब्रियो बोलतात. जो डेव्हलप होतोय, जो जीव तयार होतोय तो जीव ह्याच्यातून काय करतोय, ऑक्सिजन घेण्याचं काम करतोय. साधारण तुम्ही चौथ्या दिवशीपासून तुम्ही ओळखू शकता की याच्यामध्ये जीव आहे किंवा नाही. आता कसं ओळखायचं सर, फ्लॅश चालू करा, एक मध्ये दाखवतो. आता काय करायचं, असा मोबाईल घ्यायचा आणि त्या मोबाईलवर असं अंड ठेवायचं, ठीक आहे, आणि बघायचं त्याच्यामध्ये जीव आहे का. हे कधी तुम्हाला दिसेल, जेव्हा तुम्ही इन्क्युबेटरला किंवा कोंबडी खाली अंड ठेवाल तेव्हा. याला बोलतात बोलतात. तुम्ही या पद्धतीने काय करू शकता, अंड्याचं कॅन्डलिंग करू शकता. म्हणजे सोनोग्राफी.
या पद्धतीने तुम्ही बघू शकता. आता याच्यामध्ये हवेची पोकळी तुम्हाला दिसते, नॉर्मली दिसेल, कारण हे अंड एकदम फ्रेश आहे, एकदम ताजं आहे. ठीक आहे, तर असं तुम्ही कॅन्डिंग करू शकता. याच्यामध्ये तुम्ही 4 दिवसानंतर तुम्हाला माहित पडतं, 5 दिवसानंतर, 6 दिवसानंतर माहित पडतं की याच्यामध्ये कुठल्या याच्यामध्ये अंड आहे आणि ही अंडी जी राहतात त्याच्यामध्ये जीव तयार होत नाहीये, अशी अंडी तुम्ही काय करू शकता, काय करू शकता, विकायची नाहीयेत, वास येतो अंड्यातला, ठीक आहे, खाताना वास येतो, त्यामुळं विकायची नाही. हीच अंडी काय करायची, उकळवायची, पक्ष्यांना खाद्यामध्ये चुरून द्यायची, उकळवून डायरेक्ट कशी टाकायची नाही, नाहीतर पक्ष्यांना अंडी खायची सवय लागते. ठीक आहे,
कोंबडी खाली कसं बसवायचं?
इन्क्युबेटर ठेवायच्या अगोदर कसं?
इन्क्युबेटर ठेवायच्या आधी कसं चेक करायचं म्हणजे तेव्हा चेक नाही करता येणार, हा डायरेक्ट ठेवून द्यायचे.
काही जण म्हणतात की सेट व्हायला पाहिजे, सेट व्हायला पाहिजे, अंड सेट व्हायला पाहिजे 4 दिवसांनी.
काय सेट व्हायला पाहिजे असं काय नसतं, तुम्ही फ्रेश अंडा पण ठेवू शकता, सेट होणं हा विषय नाहीये. ठीक आहे,
इन्क्युबेटरला जो तर मग असं नाही की म्हणजे त्याच दिवशी सगळे निघतील असं नाही. मग तिथं पण इन्क्युबेटर मध्ये किती दिवस ठेवायचं?
कसं असतं, जर तुमची अंडी जर प्रॉपर आहेत तर एक दिवसाच्या गॅपमध्ये सगळे अंडी निघून येतात आणि जे 22व्या दिवशी निघतं ते कुठल्याही कामाचं अंड नसते, म्हणजे पिल्लू नसतं त्याच्यामध्ये. ठीक आहे,
21व्या दिवसापर्यंत जे मध्ये पिल्लं निघतात ते.
हा ते अंड्यामध्ये याच्यामध्ये काय असतं की याच्यामध्ये पापुद्रा असतो. ठीक आहे, याच्यामध्ये पापुद्रा असतो आणि तो पापुद्रा काय होतं की जर अंडी रोज रोटेट नाही केली तर काय होतं की त्या पापुद्र्याला ते जीव चिकटतो आणि मग त्याला अंड्यातून बाहेर येता येत नाही.
पण गोल फिरून पण जर नाही फुटला तर, गोल फिरून पापुद्रा नाही फुटला तर?
काय हा बघा, नाही फिरला म्हणजे नाही निघालं, ठीक आहे, तर याच्यामध्ये अंड म्हणजे जीव तयार झालाय का हे.
31 तारखेला माझ्याकडे एक इन्क्युबेटर आहे. 31 तारखेला म्हणजे की 10 तारखेला, 10 ऑगस्टला 426 अंडे जिवंत राहिले, मी फोडून पाहिजे. पण 404 मध्ये प्रॉपर सगळं तयार झालं. त्याच्यातली 49 मध्ये बाहेर निघली आणि बाकीच्या बाहेरच निघली.
किती किती निघाली नाही बाहेर,
49 निघली, 49 निघली.
म्हणजे 400 मधून.
हा, 404 मधून 49.
कसं माहितीये का, त्याच्यामध्ये महत्वाच्या गोष्टी असतात. त्या पक्ष्यांना ऑक्सिजन भेटले का, प्रॉपर ऑक्सिजन त्याच्यामध्ये आहे का, जीव तयार झालाय पण निघताना त्याला तो गुदमरून त्या आतमध्येच मरू शकतो, बरोबर.
पूर्ण तयार झालं, कारण पक्ष्यांना सगळं बीस सगळं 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 खाली झालं.
सगळं तयार झालं होतं.
हो.
ह्युमिडिटी तुम्ही ठेवली होती, पाणी प्रॉपर ठेवलं होतं?
हो, 70 होती.
हा, नाही नाही, पण प्रॉपर एका दिवशी बरोबर आहे.
70 वरती होती. प्रॉपर प्रॉपर, हो.
आता इन्क्युबेटरचा विषय कसा असतो की जर तुमच्या पक्षाला प्रॉपर ह्युमिडिटी नाही भेटली तरी पक्षी आतमध्ये तयार होतोय, बाहेर येऊ शकत नाही. जर तुमचे कोंबडे खूप जुने असतील तरी पण बऱ्याच वेळा अंड्यामध्येच पिलू तयार होतं, त्याच्यामध्ये तेवढा हे नसतो की तो बाहेर पळून येऊ शकतो. बऱ्याच वेळा असं असतं की टेम्परेचर जर त्याला स्लो भेटलंय तर तो त्या हिशोबाने डेव्हलप होत आहे आणि तो बाहेर निघू शकत नाही. अशा बऱ्याच गोष्टी असतात ज्या इन्क्युबेटरमध्ये होतात. आता तुम्ही
माझ्याकडे काय होतं की मी ओपन मध्येच ठेवतो, म्हणजे रानात नाही ठेवलेली तर मी बाहेर ठेवतो नेहमी.
नाही बाहेर ठेवलं तुम्हाला रिझल्ट चांगला यायला पाहिजे. इन्क्युबेटरला फ्रेश एअर भेटेल तेवढा तो इन्क्युबेटर चांगला रिझल्ट देईल तुम्हाला. आता जे तुम्ही इन्क्युबेटर तुमच्याकडे आहे ते कसं आहे की आता कुठल्या कंपनीचं नाव नाही घ्यायचं आहे, पण ते क्वालिटीचं आहे का हे पण महत्वाचं आहे. क्वालिटीवर डिपेंड असतं, त्या कंट्रोलवर डिपेंड असतं.
मी आता ते बारामतीवाल्याकडून घेतलं होतं डायरेक्ट इन्क्युबेटर. माहित नाही.
ठीक आहे.
रिझल्ट माहित नाही.
हा, तर कसं असतंय का, ठीक आहे, कोणाबद्दल बोलणं हे नाहीये, पण कसं असतंय का त्याला फॅनची हवा प्रॉपर बसते लागले का का काय त्यांचं बऱ्याच ठीक आहे, जाऊ दे, विषय सोडून लाईव्ह आहे म्हणून कोणाबद्दल बोलणं चुकीचं आहे. आता काय होतं लगेच नोटीस येतात आम्हाला. ठीक आहे, आता आपण वॅक्सिन बघू कसं तयार केलं जातं. सौरभ कुठे गेला?
हा, इथंच एक मिनिट.
जाऊ दे चल. मित्रांनो, ट्रेनिंग चालू आहे, वाजले तुम्हाला 7:15 काहीतरी झाले आणि अजून मला ट्रेनिंग चालू आहे. आणि तुम्ही बघू शकताय की सकाळी 10 वाजता म्हणजे 10च्याही आधी लोक आलेत आणि अजून पण असा म्हणजे याच्यामध्ये महिला पण आहेत आणि सगळे यंग जनरेशन आहे, ओल्ड जनरेशन आहे, सगळे जनरेशनचे लोक आहेत. आणि कुठेही कोणाच्या चेहऱ्यावर म्हणजे हा एक सोडला
असं नाही.
तर असं कोणाच्या चेहऱ्यावर असं हे नाहीये की बाबा सॅटिस्फाईड नाहीये किंवा काही नाहीये. सगळे एकदम असे, सगळे चेहरे असे एकदम चांगले फ्रेश आहेत. म्हणजे असं नाहीये की गावठी कोंबडी पालनात आलेत. ऍक्च्युली कोंबडी पालन सांगितलं की विषय कंटाळवाणाच आहे, नाही का नाही? आणि खरं सांगाल ना तर म्हणजे पुण्यामध्ये ना खूप चांगला रिस्पॉन्स येतो.
काही ना काहीतरी नाव करायचं असतो.
म्हणजे सगळे लोक असे मस्त असे ऐकतात सांगितलेल्या सगळ्या गोष्टी, व्यवस्थित व्यवस्थित वाटतं.
मी पण ते पण करतो.
ठीक आहे, तर धन्यवाद.
सरांचं करा.
असेच व्हिडिओ बघत राहा, नॉलेज घेत राहा. जेवढं चांगलं देता येईल, इकडे शिकवलं तेच तुम्हाला दाखवलं, आम्ही ट्रेनिंगमध्ये काय शिकवतो. ठीक आहे.
इथून बाहेर गेला ना.
ते.